ही आपली मंडळी आहेत. थांबा, तुम्हाला दाखवते जरा नीट. ही बघा, ही वांढरं आता व्हलावर चालले. हा एक इथून पाठी काळा वांढर आलाय.
रान माणूस आमच्या गावचा तो.
ही सगळी रानातली माणसं आहेत. चला आता जाऊया.
चला चला.
पकड.
इथं मला आम्ही ला
हे असे लाईनीत नका जाऊ ना.
ही वांढरा निघाली आता. राव आता रामनवमी झाली तर सगळे वांढरा आता निघाले त्यांच्या गावाला घरात.
गाईस, आता आम्ही व्हलावर चाललोय. तुम्ही बघा इथे कसं वाटतंय ते. पूर्ण सुकलं असेल तसं पावसाळ्यात आल्यावर तुम्हाला मजा येईल, तरी पण छान वाटतंय. बघा मोठे मोठे दगडे आहेत बघा तुम्ही. आणि ते बावडी पण आहे, तुम्हाला दाखवते. बघा कसे बांधून ठेवलंय. हे बघा, ही आमची बावडी. सुकले तसं, पण पावसाळ्यात खूप सुंदर असं दिसतं वातावरण. पूर्ण वातावरण खूप छान दिसतं. आणि इथून स्टार्टिंग होते आमच्या पाण्याच्या धबधब्याची. तुझं यार, इथून स्टार्ट होते आमच्या पाण्याच्या धबधब्याची. इथूनच असं पाणी येतं, पण खूप छान असं वाटतं. आता तो सुकलाय जरा, सुकलाय, चालेल तर सुकलेला पण मजा येते.
येऊ.
बघा या, इथे कपडे पण धुतो आम्ही.
ए, जरा दाखव ना कपडे.
इथे कपडे पण धुतो आम्ही.
हे बाय, आठवतं का आपण लॉकडाऊन मध्ये यायचो?
कारण आमच्या अंगावर बी येऊ शकतात.
केळटा बोल, केळटा.
हे गाय आली तर त्याला घास द्यायचा.
हात
या. तो काय करतो?
ए भाई, व्हलामध्ये प्री वेडिंग शूट
तुझं नाव काय?
साक्षात साक्षात शिल्पसागर कदम.
पूर्ण नाव बोल. तू गावाला कशाला आलेला?
नाचायला.
काय नाचायला? कशावर नाचायला? काय होतं गावाला?
रामनवमीला.
रामनवमी.
रोल म्हणतात, पोटॅटो रोल म्हणतात ह्याला.
बाय, खाऊन दाखव.
मी नाही, मी शेवाई झाले पाय सगळे.
माझं दिसत नाही.
एक खाली बसून.
तरी बाई, तू व्हिडिओ मध्ये नाही ते सारखी नाचू नको.
ए, मडकं कोणाचं आहे?
शायनिंग वरती चड्डी बाई.
ऐ, ते बघ.
ए भाई, मटका बिटका.
हे नाही का?
मी काय घालेल काठी.
ए, बाई हिजा.
डग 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 डग. दमलोय.
आम्ही दमलोय.
ये ये बैल आली, ये बैल आली.
ए, इथे मॅगी बनवूया ना, मस्त वाटेल.
ए बाबा माकड, ए बाबा माकड.
ऊन पण आहे.
काट्याने खातोय तो.
विटा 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 बनवतो.
ग्लास खातोय तो.